काल हिवाळी अधिवेशन संपताच महायुती सरकारचे खाते वाटप जाहीर झाले या खाते वाटपात पुन्हा एकदा भाजपचाच वर्चस्मा दिसला अनेक दिग्गजांना धक्का बसला तर काही नवख्या मंत्र्यांना वजनदार खाती देण्यात आली मंत्रिमंडळ काल खाते वाटप जाहीर करण्यात आले शिंदे यांच्या आमदारांना वजनदार खाती मिळाल्याचे दिसत आहे शिंदे यांनी गृह खात्याचा आग्रह सोडून दिल्यानंतरच्या वाटाघाटीत बाजी मारली सध्याच्या परिस्थितीत शिंदे गट फडणवीसांच्या मंत्रिमंडळात दुसऱ्या क्रमांकावर आहे याचे कारण म्हणजे अनेक महत्वाची खाती आपल्याकडे घेण्यात शिंदे यशस्वी ठरले नगरविकास गृहनिर्माण सार्वजनिक बांधकाम तसेच एम एम आर डी सिडको गटाकडेच राहणार आहे इतकेच नाही तर राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांचा निधीही राहणार यांच्या अर्थमंत्री म्हणून राज्याच्या तिजोरीच्या चाव्या जरी अजितदादा यांच्याकडे राहणार असल्या तरी खर्चाचे अधिकार शिंदे यांच्याकडे राहणार आहेत खाते वाटपावेळी वेळी शिंदे यांनी गृह खात्यासाठी जोर लावला होता मुख्यमंत्रीपद मिळाले नाही तर किमान गृह विभाग तरी मिळावा असा शिंदेचा आग्रह होता यासाठी शिंदेकडून फडणवीस उपमुख्यमंत्री असताना गृह खाते त्यांच्याकडे होते असा तर्क दिला जात होता मात्र भाजपने कोणत्याही परिस्थितीत गृह विभाग सोडण्यास नकार दिला गृह खाते मिळणार नाही म्हटल्यावर शिंदेंनीही दबावतंत्राचा वापर करत गृहनिर्माण सारखे वजनदार खाते पदरात पाडून घेतले आहे